जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत, 917219828227. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जिल्हाधिकारी तथा जिल्हा न्याय दंडाधिकारी श्री.अशोक काकडे यांनी सांगली जिल्ह्यात डॉल्बी व लेसरयुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले असून जत शहरासह तालुक्यातील किती गणेश उत्सव मंडळे या आदेशाचे व सूचनांचे पालन करतात याकडे तालुकावासियांचे लक्ष. गणेश उत्सव असो की विविध सण व उत्सव, यामध्ये मोठ्या वाहनात डॉल्बी लावणे व मिरवणुकीत नाचणाऱ्यांवर लेसरचा प्रकाशझोत टाकणे हे नित्याचेच होत आहे. डॉल्बीच्या दणदणाटामुळे याचा आबालवृद्धांना त्रास होतच आहे, त्यातच कमकुवत हृदय व आजारी रुग्णांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सर्वत्र सामाजिक संघटना व प्रशासनाकडून विविध सण व उत्सवामध्ये मोठमोठ्या आवाजात वाजवण्यात येणाऱ्या डॉल्बीच्या आवाजामुळे अनेकांना ऐकण्यास कमी येऊ लागण्याचे तसेच आबालवृद्धांबरोबरच आजारी रुग्णांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होऊन याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागत असल्याने सण व उत्सवाच्या काळात त्याचप्रमाणे मिरवणुकांमध्ये डॉल्बीवर नियंत्रण ठेवण्याबरोबरच डॉल्बीमुक्त सण, उत्सव व मिरवणुका काढण्याबाबत प्रबोधन करण्यात येत आहे. जसा मिरवणुकामध्ये डॉल्बीचा दुष्परिणाम दिसून येतो, तसाच दुष्परिणाम मिरवणुकांमध्ये वापरण्यात येणाऱ्या लेसर किरणांवर होत आहे. अनेक तज्ज्ञांनी तसेच वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी सण, उत्सव व मिरवणुका या डॉल्बी व लेसर किरणांचा प्रकाशझोतात पार पाडण्यात येत असल्याने याचा वाईट परिणाम रुग्णांबरोबरच आबालवृद्धांवर दिसून येत असल्याने सरकारने डॉल्बीवर व लेसर वापरावर कायमस्वरूपी बंदी आणावी अशी त्यांनी सूचना केली आहे. प्रशासनानेही सण, उत्सव व मिरवणुकीमध्ये होणारे डॉल्बीचे दुष्परिणाम सर्वसामान्यांबरोबरच आबालवृद्ध व रुग्णांना सोसावे लागू नये याकरिता डॉल्बीवर नियंत्रण व त्याचबरोबर बंदी घालण्याचे निर्देश सर्व संबंधितांना दिले असून त्याचाच भाग म्हणून जिल्हाधिकारी तथा जिल्हा न्याय दंडाधिकारी श्री.अशोक काकडे यांनी सांगली जिल्ह्यात डॉल्बी व लेसरमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन सर्व गणेशोत्सव मंडळांना केले असून मिरवणुकीत पारंपरिक वाद्याचा जास्तीत जास्त वापर करण्याचेही आवाहन केले आहे. जिल्हाधिकारी यांच्या या डॉल्बी व लेसरमुक्त गणेशोत्सवाचे किती गणेशोत्सव मंडळे पालन करतात याकडे जतकरांचे लक्ष लागले आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.